देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत शहरातील सांस्कृतिक मंडळ येथे अमित शहा यांची जाहीर सभा होणारे या निमित्ताने केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये सभेचे बॅनर लावलेले होते मात्र वैजापूर तालुक्यातील टुणकी गावातील मराठा तरुणाने अमित शहा यांचे लावलेले बॅनर फाडले आमच्या गावात बॅनर लावायचे असतील तर ग्रामपंचायतीची परवानगी घ्या असं या तरुणाने सांगितलंय पाहूया जसं <गणाग> या ठिकाणी हे म्हणतात तुम्हाला उपोषण बसायचं असलं तुम्हाला आंदोलन करायचं असेल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषण बसून देत्या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू आण चालणार नाही शेतकऱ्याची काय हाल चालली कापसाला भाव नाही पाणी, पाणी नाही चारा नाही आणि यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे बॅनर आणि मग दुधाला भाव नाही आज कॅन्डीपा दुधाला भाव नाही पण जे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी कि वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोणा द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं ह्या माणसांगड एक गाय म्ह दोनशे लिटर पाणी पितच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज बॅनर वरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुरू नव्हती आम्हाला तरी जमीन मोटरसायकल काहीच नव्हतं म्हणणा जाई निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे सोहळ्याचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शे, शेतकऱ्याच्या शेतीमाला हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असा दिशेत या ठिकाणी होत राहील